प्रश्न पहिला, लीप वर्षामध्ये एकूण किती दिवस असतात? पर्याय पहिला 364, पर्याय दुसरा 365, पर्याय तिसरा 366, पर्याय चौथा. आपले बरोबर उत्तर पर्याय तिसरा 366 दिवस. प्रश्न दुसरा, स्वच्छ भारत अभियान कधीपासून सुरू करण्यात आले? पर्याय पहिला 2014, पर्याय दुसरा 2015, पर्याय तिसरा 2017, पर्याय चौथा 2016. आपले बरोबर उत्तर पर्याय पहिला 2014. प्रश्न तिसरा, जागतिक पोलिओ दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय पहिला 25 ऑक्टोबर, पर्याय दुसरा 20 ऑक्टोबर, पर्याय तिसरा 24 ऑक्टोबर, पर्याय चौथा 12 ऑक्टोबर. आपले बरोबर उत्तर पर्याय तिसरा 24 ऑक्टोबर. प्रश्न चौथा, भारतीय ध्वजातील हिरवा रंग काय दर्शवतो? पर्याय पहिला शांती, पर्याय दुसरा शक्ती, पर्याय तिसरा समृद्धी, पर्याय चौथा धैर्य. आपले बरोबर उत्तर पर्याय तिसरा समृद्धी. प्रश्न 5, वाळवंटी प्रदेशातील मुख्य पीक कोणते? पर्याय पहिला तांदूळ, पर्याय दुसरा नाचणी, पर्याय तिसरा गहू, पर्याय चौथा खजूर. आपले बरोबर उत्तर पर्याय चौथा खजूर. प्रश्न 6, देशात वस्तू व सेवा कर केव्हा लागू करण्यात आला? पर्याय पहिला 1 एप्रिल 2017, पर्याय दुसरा 1 जुलै 2017, पर्याय तिसरा 1 जानेवारी 2017, पर्याय चौथा 13 मार्च 2017. आपले बरोबर उत्तर पर्याय दुसरा 1 जुलै 2017. प्रश्न 7, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते? पर्याय पहिला इंदिरा पॉइंट, पर्याय दुसरा कन्याकुमारी, पर्याय तिसरा रामेश्वर, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला इंदिरा पॉइंट. प्रश्न 8, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? पर्याय पहिला मुंबई शहर, पर्याय दुसरा हिंगोली, पर्याय तिसरा मुंबई उपनगर, पर्याय चौथा धुळे.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला मुंबई शहर. प्रश्न 9, रायगड या किल्ल्याचे जुने नाव काय होते? पर्याय पहिला रायरी, पर्याय दुसरा तोरणा, पर्याय तिसरा माऊली, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला रायरी. शेवटचा प्रश्न, केळीसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? पर्याय पहिला नाशिक, पर्याय दुसरा जळगाव, पर्याय तिसरा नागपूर, पर्याय चौथा लातूर. या प्रश्नाचे उत्तर कमेंट करा.